आपण इथे आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. तर आपल्या सर्वांना माहिती आहे शिवयोग सेंटर म्हणजे काय. तर मी पुन्हा एकदा थोडक्यात सांगायचा प्रयत्न करते. आफ्टर कोविड, कोरोना काळानंतर बऱ्याच लोकांना बीपीचे प्रॉब्लेम्स होते, हाय ब्लड प्रेशर असेल, स्ट्रेस असेल किंवा कोलेस्ट्रॉल वाढणं, डायबिटीज. तर या इश्यूजमुळे बऱ्याच लोकांच्या शारीरिक आणि मानसिकता खराब होत चाललेली. तर आपल्या बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत सगळ्या महानगरपालिकेमध्ये फक्त BMCच्या अंतर्गत शिवयोगा प्रोजेक्ट 2022 साली असेच एक आंतरराष्ट्रीय दिवसाचे औचित्य साधून सुरू करण्यात आला. महानगरपालिकेचं त्या अंतर्गत सर्व प्रशासन मंडळी आहेत, त्यांचं आपल्या सर्वांमार्फत स्वागत करूयात. आणि त्याचेच काही लाभार्थी इथे आलेले आहेत. तर आपल्याला BMC अंतर्गत जे medical officer of health Madhav Swami sir आहेत, त्यांचे मी राठोड सरांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायला सांगत आहे. CDO ma'am Shaila Shivde यांचंही मी राठोड सरांना विनंती करते की तुम्ही स्वागत करावे. CDO मॅमना विनंती करते की राठोड सरांनाही तुम्ही पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावे. या सर्वांच्या अफाट एफर्ट्समुळे असे जे प्रोजेक्ट्स आहेत ते अंमलात येतात. आणि फक्त ही 3 महिन्याची स्कीम नसून आता जवळपास आपल्याकडे भरपूर बॅचेस झाले आहेत, बरोबर. हे चौथं वर्ष सुरू आहे आणि असेच आपल्याला पुढेही सुरू ठेवायचे आहे. सर्वजण छान करत आहेत, काहींचे 2 महिने पूर्ण झाले, काहींचे 3 आहेत, काही जण काही 5-6 महिन्यापासून पण करणारे आहेत. याला एज गटाची काहीच लिमिट नाही आहे. काही 6 वर्षाचे पण आहेत, काही 72-73 वर्षाचे पण इथे येत आहेत आणि करत आहेत. आणि बऱ्याच स्टुडंटनी त्यांना छान रिझल्टही आलेला आहे. 5, hold 4, 3, 2, 1, forward bend. 1, 2, 3, 4, hold 4, 3, 2, 1, left leg back. 1, 2, 3, 4, 5, hold 4, 2, 1, exhale, head down. 1, 2, 3, 4, hold 4, 3, 2, 1, breathing out. 1, 2, 3, 4, hold 4, 3, 2, 1, exhale, release. Now leg forward, forward bend. 1, exhale out. 1, 2, 3, 4, Hold 4, 3, 2, 1. Right leg back. 1, 2, right leg. 4, 5. Hold 3, 2, 1. Extend. Other leg behind. Palm flat. 1, 2, 3, 4, 5. Both the knees. Go 1, 2, 3, 4, 5. Hold 5, 4, 3, 2, 1. Half in cobra. Exhale. 1, 2, 3, 4, 5. Hold 5, 4, 3, 2, 1. Exhale. 1, 2. Mountain. 3, 4, 5. Stay here. Long breath. Exhale. 1, 2. Catch your feet. Second more. 4, 5. Change your leg please. Extend. Inhale. Ashwa Sanchalanasana. Start. 1, 2, 3, 4. Right leg 5. Exhale. Inhale. 1, 2, 3, 4, 5. Take inhale up. Face down. Take the back. 4, 5, 4, 3, 2, 1. Exhale. Release. And एक तासासाठी नाही तर आपल्याला योग जगायचा आहे, बरोबर? तर आपण अष्टांग योगाबद्दल बोलत असतो, यम नियमासबद्दल बोलतो, आसन तर आत्ता जे केले ते आपल्याला हठप्रदीपिकेमध्ये फक्त 84 आसन दिले. ॲक्च्युली आसन आहे 84 लाख, तेवढी करणं गरजेचे नाही आहेत. 5च आसन जास्तीत जास्त वेळेसाठी जास्तीत जास्त रिपिटेशन करून केले सफिशियंट आहे, बरोबर?
खूप जणांनी ऑब्झर्व केलं असेल की ब्लड प्रेशरचे प्रमाण तुमच्यामध्ये कमी दिसतंय, शुगर कंट्रोल चांगला होत आहे, कोणाला बॅकएकचा त्रास असेल, कोणाला सांध्याचा त्रास असेल किंवा छोटे मोठे जे काही आजार असतील, जे काही क्रोनिक आहेत, खूप दिवसापासून चालू आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे रिलीफ भेटली असेल, हे तुमच्याकडनं फीडबॅकमध्ये आम्हाला कळत असतं. त्यानंतर आपले दिव्य yoga इन्स्टिट्यूटच्या टीचर प्रियंका ढोळे यांनी पण चांगल्या प्रकारे हे सेशन घेतलेलं आहे, त्यामुळे त्यांचं पण अभिनंदन. तसंच आपल्या शाळेचे मुख्याध्यापक सर, आपल्या CDO madam यांचं पण एक अविरत मार्गदर्शन, फॉलोअप आणि कंटिन्युअस बॅकअप असतं, त्यामुळे आपले सेशन सगळे चालू आहेत. तर माझी तुमच्या सगळ्यांना एकच रिक्वेस्ट असेल की वेळोवेळी आपले सर्क्युलर्स बदलत असतात. अगोदर एक बॅचमध्ये कमीत कमी 25 ±5 पब्लिक असा स्टुडंट्स असावे असं होतं, ते सध्या कंटिन्यू आहे, पण ते आपल्याला अल्टरनेटिव्ह बॅचेस घ्यायचे आहेत. त्यामुळे तुमच्या थ्रू अजून जे काही राहिलेले असतील आपल्या वस्तीमध्ये, तुमच्या आजूबाजूचे फॅमिली फ्रेंड्स वगैरे, त्यांना पण तुम्ही थोडंसं मोटिवेट करा की ज्यांनी आतापर्यंत yoga केलेलाच नाही.
ज्यांचं 3 महिन्याचं प्रशिक्षण झालेलं आहे त्यांनी परत इथे येणं अपेक्षित नाही आहे. त्यांनी स्वतः स्वतःचा yoga कंटिन्यू करायचा आहे लाईफ लॉंग. सोबत सोबत तुमच्या घरच्यांना पण सांगायचं, दुसऱ्यांना पण शिकवायचं. जसं आता प्रियंकानी तिकड इन्स्टिट्यूटमध्ये शिकून इथे तुम्हाला शिकवते, तसं तुम्ही इथून शिकून तुम्ही तुमच्या घरच्यांना शिकवू शकता तुमच्या वेळेप्रमाणे. ठीक आहे. त्यामुळे बाकीच्या कम्युनिटीमध्ये किंवा बाकीच्या जणांना पण तुम्ही थोडंसं मार्गदर्शन करा की त्यांनी पण yoga इन्स्टिट्यूट किंवा योगाचे क्लासेस जॉईन करा, त्यामुळे तुमच्या सगळ्यांना फायदाच होणार आहे. त्यानंतर रेपिटेटिव्ह अटेंडन्स ठेवू नका. त्यामुळे काय होतं की जे कोणी इच्छुक आहेत जॉईन करायची त्यांना बॅच, त्यामुळे त्यांना ते करायला भेटत नाही. त्यामुळे प्रियंका तू पण बघ की रिपीट ॲडमिशन, रिपीट स्टुडंट नसायला पाहिजे. सीडीओ मॅडम तुला गाईड करतीलच त्याच्याविषयी. आणि तुमचा तुमचा ट्रॅक ठेवा की yoga सुरू करण्याच्या अगोदर, केल्याच्या नंतर आणि काही 1 महिन्यानंतर, 2 महिन्यानंतर तुमचे जे काही रिडिंग्स आहेत ब्लड प्रेशरच्या, शुगरच्या किंवा प्रमाण जे आहे सांधेदुखीचं, पाठदुखीचं, त्याच्यामध्ये कसा फरक पडला हे तुमचे तुम्ही रेकॉर्ड ठेवा. म्हणजे तुम्हाला ते स्वतःला पण बघता येईल आणि दुसऱ्यांना सांगता येईल. त्यानंतर आता मुख्याध्यापक सर आहेत, त्यांच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की शाळेमध्ये पण हा योगाचं सेशन्स जर आपण वेळोवेळी त्यांना सांगायला सांगितलं तर ते पण खूप चांगलं राहील, कारण मुलांकडनं घरी मेसेज लवकर जातो. तर हे झालं योगाच्या बाबतीत. आता ह्या योगाचं औचित्य साधून एक अजून सध्या जे काही गरजेचं आहे ते पण मी तुम्हाला बोलू इच्छितो. सध्या आपल्याकडे मान्सून म्हणजे पावसाळी आजार भरपूर असतात, त्यामध्ये मलेरिया आहे, डेंग्यू आहे. मी समोर पोस्टर लावले आता तुम्हाला दिसलं असेल. तर त्याविषयी पण जनजागृती ह्या योगाच्या सेशनमधून कशी करायची मी सीडीओ मॅडमला सांगितलेली आहे. ती जनजागृती आपण शाळेमधून पण करणार आहोत, तर त्यावेळेला तुमचं कोऑपरेशन लागणार आहे. पुढच्या आठवड्यापासून PCO department आणि माझं हेल्थ डिपार्टमेंट, CDO madam, KEMचा एक PG student तुमच्याकडे येऊन सगळ्याच वर्गामध्ये क्लासेस घेतील. तर त्यावेळेला तुमचं आम्हाला मार्गदर्शन आणि सहकार्य अपेक्षित असेल. तर एवढं बोलून मी 2 शब्द संपवतो.
Perfect. Tummy in. Nice. Back to the center. पणे पुल करायचे. ज्या बाजूला आपण नेक नेले त्याच हाताने करायचं आहे. घाबरू नका, असं समजूच नका कोणी पुढे नाही आहे. स्वतः एकटेच आहात आणि पुढे करत आहात. Very good. डाव्या बाजू 8, 9, 10. Back to the center. Slowly lean forward. Padahastasana. Go down.
Yes, try to grab your toes, संभाल के गो डाउन, हाथ नीचे, दोनों हाथों से पकड़ने का प्रयास करो अपने अंगूठे, एंकल, जहाँ भी आप रीच कर रहे हो। Stay there. Last 5, good good, 4, सांस पे ध्यान दो, just keep going in and out. Last 4, 3, 2. गीते तिथेच टाका पहिल्या, गीते तिथेच टाका पहिल्या. कटी चक्रासन, साइड बेंडिंग. कटी मतलब आपका कमर, कमर से झुकना है. Yes, left side, 1, 2, good, 3, 4, left side, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, perfect, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Very nice. Come back, release. 2.5 से 3 फीट का डिस्टेंस, दोनों हाथ कमर शोल्डर लाइन में संभाल के, heels in one line, go towards your left side, step by step. Breathe normal while holding, look at your up hand, maintain, stay. 1, good, 2, हाथ की तरफ देखो, palm facing towards wall, 6, very nice, 7, steady hold, 8, 9, Trikonasana, 10, come back slowly, center and relax. Now right side, okay? Yes. उजवा पाय उजवीकडे, दोन्ही पायामध्ये distance comfortable, open your arms, step by step towards right, perfect, hold there, nice. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Come, last 3, very nice, 2 and 1. Come back slowly, exhale, release. Perfect. Stretch up. Perfect. Hold. ज्यांना नी पेन आहे त्यांनी मॉडिफिकेशन दिलंय ते करायचंय, पाय स्ट्रेट ठेवायचे. Okay, 1, perfect. Warrior, like warrior, your body characteristic best strengthens your heels to toe, that is expanding your chest, rib cage, strengthens your, yes, lower back muscle, spine के लिए बहुत important है. Right, last 5, good, 4, 3 and 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Come back, exhale.
या ठिकाणी yoga डेचे गुरु आहेत, त्याच्यामुळे योगाबद्दल मी नाही एवढं बोलू शकत, परंतु आता संधी मिळालेली आहे सरांनी की दोन शब्द एक बोलावेत शाळेचं एक मुख्याध्यापक या नात्याने. योग या शब्दाचा अर्थ हिंदीमध्ये जोड होतोय आणि योग हे प्रॅक्टिकल करणं खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण yoga करतो त्यावेळेस शरीराच्या हालचालीमध्ये येतो आवाज, शरीराची जी हालचाल आहे त्या हालचालीमध्ये एक मिनटं 2 मिनटं असं आपण स्थिर बसतो तर त्याचा परिणाम आपल्या मनावर होतो. म्हणून या ठिकाणी जे योग दिलेला आहे की शरीराची ठेवण काही काळासाठी स्थिर ठेवल्यानंतर आपल्या मनावर होणारा चांगला परिणाम तो योग. हा शारीरिक व्यायाम नाहीच मुळात, तो मनाचा व्यायाम आहे आणि मनाचा व्यायाम हा योग जो आहे त्याच्यामधून आपल्याला कळतं. आजकाल आपण एवढे फ्रस्ट्रेट झालेलो आहोत, आपण पण मुलं पण सोशल मीडियाच्या माध्यमातून. भले आता या ठिकाणी yoga केला तरी जाऊन पटकन आपण मोबाईल बघणार, मिस कॉल आलाय का, मेसेज आलाय का. म्हणजे ही जी मनाची चंचलता आहे, मनाची जी अस्थिरता आहे, ती अस्थिरता घालवण्यासाठी योग खूप आवश्यक आहे. मी एवढंच बोलेन. धन्यवाद सर.
चेहऱ्यावरती स्माईल, दोन्ही हात नमस्कार स्थितीमध्ये. सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांती शांती शांती. 1. Come back slowly, relax. वज्रासनमध्ये जे कम्फर्टेबल आहेत वज्रासनमध्ये बसा. पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांती शांती शांती.